श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण भीमसेनी कापूरचे उपाय तुम्हाला आज मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असतील, अडचणी असतील, घरात वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहमान, तसेच तुमचे काहीतरी वाईट झालेलं असेल, घरात मुलं मोठी झालेली असतील, मुलगा असो मुलगी असो, योग्य ठिकाणी त्यांचं स्थळ जुळून येत नसेल, घरात मुलांची प्रगती अडकलेली असेल, काही ना काही अडचणी येत असतील, पती पत्नीमध्ये वादविवाद निर्माण होत असतील, कोणी शत्रू त्रास देत असेल, कोणाची नजरबाधा तुमच्या घराला तुमच्या वास्तूला होत असेल, आज असे उपाय मी भीमसेनी कापूरचे सांगणार आहे. 100% तुम्हाला लाभ हा नक्कीच होणार आहे. भीमसेनी कापूर हा प्रत्येकाकडे असतोच असे नाही, त्यामुळे तुम्ही तो पूजेच्या ज्या दुकान असतं तर त्या ठिकाणी तो तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी भीमसेनी कापूरसुद्धा तुम्हाला विकत खरेदी करून यायचा आहे. भीमसेनी कापूरचा आकार हा नसतो. भीमसेनी कापूर आपल्या घरातील वास्तू जे जे असतात, त्याचबरोबर नकारात्मक शक्ती जी असते ना, तर ते दूर करण्यासाठी 100% प्रभावी ठरत असतं. म्हणून जेव्हा आपण तुम्ही हा कापूर वापरायला सुरुवात कराल, उपाय तुम्हाला करायला सुरुवात कराल, त्यावेळेसच त्याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आपला असा बराचसा खर्च होतो, पण भीमसेनी कापूरसाठी थोडा का होईना आपण खर्च नक्कीच करू शकतो. महिलांनो, 100% लाभदायक ठरणारा हा भीमसेनी कापूर जर तुम्ही घरामध्ये आणला तर वाईट काळ किती चालू असू द्या, तुमच्या मागे सतत काहीतरी साडेसाती लागलेली आहे याचा नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. मी तर एका दिवसात तुम्हाला दैवी अनुभव नक्कीच येतील हे सुद्धा म्हणेल. किती अडचणी असू द्या, प्रत्येक महिलेला आपल्या घरादारासाठी भीमसेनी कापूरचे हे उपाय नक्कीच करायला पाहिजे. मग पुरुषांनी जरी हे उपाय केले तरीही चालेल. तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल, तुमचा व्यापार असेल, व्यवसाय असेल, तिथंसुद्धा हे भीमसेनी कापूरचे उपाय तुम्ही करू शकता. लाभ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, काही नुकसान होणार नाही, चांगलंच होणार आहे. भीमसेनी कापूरचे हे उपाय प्रत्येकाने करायचे आहेत. घरात अडचणी अडथळे असतील, महिलांनो घरात नकारात्मकता वाटत असेल, घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक घर म्हणजे आपलं स्वतःचं असतं, त्यामुळे तिथेसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. स्वतःची वास्तू असेल तिथंसुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. तुम्ही जिथं राहता तिथं तुम्ही हे उपाय नक्कीच करू शकता. आता 7 दिवसांचा पहिला उपाय सांगत आहे. महिलांनो, कितीही अडचणी असतील अशा घरात तुम्ही पती पत्नीमध्ये वादविवाद असतील, मुलांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, मुलांचं आरोग्य किंवा घरातल्या व्यक्तींचं आरोग्य नीट राहत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घरात पैशांविषयी तुम्हाला आर्थिक अडचण जाणवत असेल, घरात पैशांविषयी अनेक समस्या सुरू होत असतील, अडचणींमध्ये आपल्याला सामोरे जावं लागत असेल, आपले प्रत्येक स्वप्न मन आणि त्याचबरोबर मनातल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पूर्ण होत नसेल, महिलांनो अशा अडचणीत जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. तर चला करून बघा, फरक नक्कीच तुम्हाला जाणवल. या रिझल्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 7 दिवस लगातार हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. दिवे लागणीला 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. महिला जर ऑफिसमधनं लेट येत असेल तर 8:30 नंतरही तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. हातपाय धुवून घ्यायचे आहे, दिवा अगरबत्ती नीट करून घ्यायची आहे. तुम्हाला घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर मातीची पंती घ्यायची आहे. साधी स्वच्छ धुवून घ्या मातीची पंती आणि त्या मातीच्या पंतीत तुम्ही जिथून घरात प्रवेश करता त्या बाजूला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बाहेरच्या साईडला तुम्ही खाली बसून काहीतरी आसन घ्यायचं आहे, त्यावरती बसायचं आहे आणि त्या तिथे तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, उभं राहून केला तरीही चालेल. मातीची पंती घ्यायची आहे, त्यात भीमसेनी कापूरच्या 2 किंवा 5 वड्या तुम्हाला कमीत कमी त्यामध्ये ठेवायच्या आहे. तुम्हाला रोज हा कापूर जो आहे तो लागणार आहे. त्याचबरोबर 2 लवंग ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहे. त्या तुम्हाला गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे आणि नुसतंच थोडंसं तूप जरी तुम्ही घेतलं, भीमसेनी कापूरवरती घातलं म्हणजे थोडंसं तूप त्यावरती टाकलं तरीही चालेल. तुपात भीमसेनी कापूर तुम्हाला बुडवून त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला लवंगा ज्या घ्यायच्या आहेत तर त्या अख्ख्या सगट लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला दरवाजाच्या बाहेर एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथे तुम्हाला जो दिवा प्रज्वलित केलेला आहे त्यावरती कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो टाकायचा आहे, जेणेकरून कापूर जो आहे तर तो प्रज्वलित होईल. देवी लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला लवंग ह्या अतिशय प्रिय असतात, त्यांचं स्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे. उभं राहून तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती हे जे साहित्य आपण जाळत आहोत तर ते ओवाळायचं आहे आणि त्या जागी तुम्हाला हा उपाय सलग 7 दिवस करायचा आहे. काहीच हरकत नाही, जर तुमच्याकडे लवंग नसेल तर फक्त रोज तुम्ही कापूर जरी जाळला तरीही चालेल, पण जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर हा उपाय महिलांनो जरूर करून बघा. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. तुमचं जर माता लक्ष्मी घर सोडून कधीच जाणार नाही. गाईच्या तुपात भिजवलेला कापूर आणि त्यावर 2 लवंग माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि तुमच्या ज्या समस्या असतील देवी आईला बोलून दाखवा आणि हा उपाय करायचा प्रयत्न करा. बघा, दुसऱ्या दिवशीपासूनच तुम्हाला हा उपाय खूप चांगला लाभ देईल. पण ती जी आहे तर ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर रोज पणतीतलं साहित्य हे चेंज करायचं आहे आणि उरलेलं साहित्य हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. असं सलग 7 दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, फायदा होईल. त्यानंतर पुढचं म्हणजे बघा, जर तुम्हाला घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा त्रास जाणवत असेल, मुलांच्या आपल्या कुठेतरी प्रगती थांबून गेलेली असेल, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नसतील किंवा मुलांच्या इच्छा पूर्ण होत नसेल, अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या असतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काहीच अडचण नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक पेपर घ्यायचा आहे. त्या पेपरवरती तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला लाल कलरच्या पेनने त्यावरती लिहायची आहे किंवा हिरव्या कलरच्या पेनने लिहिली तरीही चालेल. तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीमध्ये, मला नोकरी मिळालेली आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, माझा पगारवाढ झालेला आहे, अशी तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. त्यावरती थोडासा भीमसेनी कापूर जो असतो ना तर तो त्यावरती त्याची पावडर करून तुम्हाला टाकायची आहे. 2 लवंग आणि 2 वेलची त्याच्यासोबत ठेवायची आहे. त्याची एक पुडी तुम्हाला बांधायची आहे आणि ही जी पुडी आहे तर ती आपल्या पर्समध्ये, पाकिटमध्ये किंवा तुमच्या खिशामध्ये नेहमी तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे तुमची इच्छा नेहमी पूर्ण होईल. कापूरमुळे वाईट शक्ती तुमच्याकडे आकर्षित होणार नाही आणि त्याचबरोबर ब्रह्मांडाकडनं एक पॉझिटिव्ह ऊर्जा, एक पॉझिटिव्ह शक्ती जी आहे तर ते आपल्याकडे अट्रॅक्ट होते आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. घरातील सर्व अडचणी, दोष, दुःख, दारिद्र्य, संकटे हे दूर होताना तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर पुढचं म्हणजे उपाय ज्या वेळेस आपण करतो त्यावेळेस आपली त्यावरती पूर्ण भक्ती, विश्वास आणि श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे उपाय करत असताना विश्वासाने करा, नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.